अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यामध्ये डीबीटी वाढण्याच्या अनुषंगाने मी आपल्याला निवेदन करू इच्छितो अनुसूचित जमातीच्या मुला त्यांच्या गावाबाहेर राहून उच्च शिक्षण घेणे सुलभ व्हावे याकरिता आदिवासी विभागामार्फत शासकीय वसतिगृह कार्यान्वित आहे सदर वसतीगृहामध्ये आठवी पासून तर पुढील अभ्यासक्रमासाठी प्रवेश देण्यात येतो सध्या स्थितीत चारशे नव्वद वसतिगृह सुरू आहेत आदिवासी शासकीय वस्तुगृहामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना पहिला वि निर्वा भत्ता बेडिंग साहित्य शालेय स्टेशनरी पुस्तके व साहित्य खरेदी भत्ता आर भत्ता याकरता भत्त्यात रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे निर्वा भत्ताची रक्कम दोन हजार अकरा बारा या वर्षापासून आतापर्यंत वाढलेली नव्हती परंतु चोवीस सहा दोन हजार पंचवीसच्या कॅबिनेटमध्ये या निर्वाह भत्त्याची आणि डीबीटी वाढ वाढ करण्यात आलेली आहे निर्वाह भत्त्यामध्ये विभागीय स्तर पहिलं आठ आठशे रुपये भेटत होते आता पंधराशे रुपये भेटणार आहे जिल्हास्तरीय सहाशे रुपये भेटत होते आता तेराशे रुपये भेटणार आहे तालुका आणि ग्रामीण स्तरावर पाचशे मिळत होते आता हजार रुपये मिळत आहे अशा प्रकारची डीबीटी निर्वाह भत्त्यामध्ये वाढ करण्यात <laughs> आली सोबतच बेडिंग साहित्य सॅले स्टे, स्टे, स्टेशनरी अहो साहित्य खरेदी बाबत आठवी ते दहावीच्या वर्गामध्ये वर्गा शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पहिले बत्तीसशे रुपये मिळत होती आता चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे अकरावी व बारावी व पदवी का अभ्यासक्रमामध्ये चार हजार रुपये मिळत होते आता पाच हजार रुपये मिळणार आहे पदवी अभ्यासक्रमामध्ये साडेचार हजार रुपये मिळत होते आता पाच हजार सातशे मिळणार आहे वैद्यकीय आणि इतर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सहा हजार रुपये मिळत होते आता आठ हजार रुपये मिळत आहे आणि आर भत्त्यामध्ये अतिशय चांगली वाढ झालेली आहे अबक या महानगरपालिकेमध्ये शालेय वस्तुगृहामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता पस्तीसशे रुपये पहिले भेटणार भेटत होते आता पाच हजार रुपये मिळणार आहे आणि जिल्हास्तरीय सर्व वस्तुगृहामध्ये तीन हजारापैकी पैकी चार हजार पाचशे रुपये मिळत असल्यामुळे निश्चितच दोन हजार अकरा बारा या वर्षापासून दोन हजार अकरा बारा या वर्षापासून डीबीटी मध्ये वाढ झाली नव्हती परंतु दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी वाढ करून सर्व विद्यार्थ्यांना या या शैक्षणिक सत्रामध्ये हे वाढ मिळणार आहे खूप खूप धन्यवाद